अनादिनिधनो धाता विधाता धातुरुत्तमः अप्रमयो वृषीकेशो पद्मनाभो वरप्रभुः विश्वकर्मा मनुस्त्वष्टा.
शिवेवरच्या गणपतीवर महाजन यांच्या शेतातील कळशारोहणाचा कार्यक्रम संपन्न होत आहे. या ठिकाणी कंधारचे साधू महाराज एकनाथ महाराज हे कंधारच्या गणपतीबद्दल आख्यायिका 2 मिनिटात.
नंतर खंदार आणि आता कंधार या सीमेवर गणपती, शिवेचा गणपती, शिवेवरचा गणपती म्हणून प्रसिद्ध आहे. एकदा त्यांच्या साधू महाराजांच्या स्वप्नात आलेले आहे आणि लोकांनी त्यांना गणपतीला बाहेर काढण्याचा प्रयत्न केला, पण ते गणपती काय बाहेर आले नाही. ज्यावेळेस साधू महाराजांनी हात लागला, ताबडतोब प्रगट रूपाने आले. त्याच वेळेस त्यांना साधू महाराजांनी स्थापित शिवेवरचा गणपती असं म्हणल्या जातं.
याबद्दल दुसरी काही आख्यायिका आहे महाराज?
नाही नाही, दुसरं काही नाही.
एकनाथ साधू महाराज यानंतर ज्यांच्या शेतामध्ये हे गणपती आहे ते Mahajan कंपनी आणि कलशारोहणाचा कार्यक्रम संपन्न करत आहे, त्याविषयी त्यांचे मनोगत.
काय सांग,
कार्यक्रमाबद्दल माहिती सांगा आजच्या.
आज कार्यक्रम शिवेवरील गणपतीच्या कळसारोहणाचा कार्यक्रम श्री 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 जगद्गुरू शंकराचार्य यांच्या हस्ते झाला आहे. हंपी येथील गुरु आहेत विष्णू महाराज चिद्रावार आळंदी यांच्या दोघांच्या हस्ते हा कार्यक्रम संपन्न झालेला आहे आणि महाजन परिवाराच्या तर्फे कार्यक्रम केलेला आहे. गुरुवर्यांचा आशीर्वाद आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व कार्यक्रम झालेला आहे. एकनाथ महाराज कंधारकर यांच्या मार्गदर्शनाखाली झालेला आहे. व्यवस्थित पार पडला सगळा कार्यक्रम, छान झाला.
उपेन्द्रो वामनः प्रांशु सर्वो वसुर्जितः.
मोरया.